आज सातारा जिल्ह्यात असे अनेक रस्ते झालेत ते मागच्या महिन्यात दोन महिन्यात त्यांची कामं झालेली आहेत पण हे रस्ते दोन दोन महिन्यात वाहून जात आहेत याला कोण जबाबदार नाही अधिकारी जबाबदार नाहीत कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही <laughs> ह्याच्यावर कोण बघणार आहे का नाही परवा दिवशी या ठिकाणी एक मोठा अपघात झाला त्या अपघातात दोन पेशंट आज सिरियस आहेत त्यांचा जीव जायची वेळ आली आहे आणि तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही प्रशासनाला जाग येत नाही तुम्ही असे रस्ते कसेच करू शकता तुम्ही जे वापरलेलं डांबर आहे जरा दोन मिनिटं हा दोन कुमार दोन मिनिटं हो दोन मिनिटं हो। जे रस्ते तुम्ही करताय या रस्त्यामुळे जे अपघात होत आहेत जे लोक आहेत किंवा जायबंदी होत आहेत यांचा खर्च हे लोक उचलणार आहेत का कॉन्ट्रॅक्टर त्याचे पैसे देणार आहे का प्रशासन तुम्ही पोलिस अधिकारी त्यांना दोषी धरता तुम्ही साहेब गाडी व्यवस्थित चालवली नसेल का परवाचा अपघात हा ब्रेक मारल्यानंतर गाडी एका बाजूला उडली गेली एवढे रस्ते चढ उतरायचे झालेत मग माणसं मिळाल्यानंतर जागा होणार का सगळे आम्ही लोकांनी हेच धंदा करायचा का आणि तुम्ही आमच्यावरच केसेस घालायच्या परत तुम्ही रस्ता अडवलाय म्हणून हे चुकीचं चाललंय सगळं या शासनाचा करावा एवढा निषेध कमी आहे मुख्यमंत्री जिल्ह्यातले आहेत पालकमंत्री पाटणचे आहेत ते काय सातारचे नाही आहेत पण जिल्हाधिकारी इथे आहेत हे जिल्ह्याचं ठिकाण आहे अशा ठिकाणी कोट्यवधीच्या हो रस्त्यांची ही बोंब चालली आहे अरे याच्या विरोधात सामान्य जनतेने आता रस्त्यावर उतरायला पाहिजे हे फक्त पक्षाचं काम राहिलेलं नाही आहे कुठल्या आमचं तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की जिथं असा भ्रष्टाचार दिसेल ना लोकांनी तिथं रस्त्यावर उतरा आमची भूमिका स्पष्ट आहे या कॉन्ट्रॅक्टर वर कारवाई झाली पाहिजे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि हे जर झालं नाही तर शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल आणि त्याला पोलीस प्रशासनानं आमच्या अंगावर न गाडी हलवते त्यावेळेस तरी आम्ही मागे हटणार नाही शिवसेना